मलिकवाड येथे सरकारी प्रौढ शाळेत पालकसभा व स्वागत समारंभ संपन्न. मलिकवाड, तालुका चिकोडी येथील गव्हर्नमेंट हायस्कूलमध्ये बुधवार दिनांक 16 जुलै 2025 रोजी पालकसभा व नववर्षासाठी नववी आणि आठवी इयत्तेत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या स्वागत समारंभाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे आयोजन सांस्कृतिक विभाग व इतर विषय विभाग आणि मुख्याध्यापक यांच्या संयुक्त प्रयत्नातून करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात इयत्ता नववी व दहावीच्या विद्यार्थ्यांच्या ईशस्तवनानं झाली. यानंतर नववी बी वर्गातील विद्यार्थिनींनी स्वागत गीत सादर करून उपस्थितांचं स्वागत केलं. व्यासपीठावरील मान्यवरांचं स्वागत श्रीमती कोरव मॅडम यांनी केलं, तर प्रास्ताविक श्री AD Akiwate sir यांनी केलं. नंतर दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचा मुख्य भाग सुरू झाला. नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना शाळेच्या शाखेमार्फत अर्धा अर्धा डझन वह्यांचं वाटप करण्यात आलं. या वह्यांचं वितरण मुख्याध्यापक शेख सर आणि उपस्थित पालकांच्या हस्ते करण्यात आलं. यानंतर पालक व शिक्षक यांच्यात विद्यार्थ्यांच्या समस्या व प्रश्नांसंदर्भात खुली चर्चा झाली. या चर्चेत अजित सुतार, गंगाराम केरुरे, SN Nevalgi sir आणि अनेक पालक सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांच्या वतीनं अभिनव शिंदे यांनी मनोगत व्यक्त केलं. यानंतर इयत्ता आठवी आणि दहावीच्या विद्यार्थिनींनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षीय भाषणात शाळेचे मुख्याध्यापक शेख सर आणि के के सर यांनी पालकांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांची उत्तरं दिली व समस्यांवर योग्य उपाय सुचवले. कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन श्रीमती निडसोसी मॅडम यांनी केलं. या प्रसंगी श्रीमती कदम madam, Sutar sir, VJ Mayanavar, PB Vaije sir, Shrimati Davenale sir, Davenale madam, SK Kumbhar madam तसेच पालक, विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन MB Kerure sir यांनी अतिशय सुरेखपणे केलं. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.